अय, अरे मग उद्या नऊ ऑगस्ट आहे, काय तयारी बियारी कशी काय हिसकेव केले का नाही तुम्ही?
ओ भाऊ, तयारी विचारूच नको भाऊ, डायरेक्ट तीनशेचा शर्ट छापलाय. हा, आणि गाडीला झेंडा बांधलं. उद्या डायरेक्ट दहशत करणार आहे आम्ही.
आईला मग तर तुम्ही आता नादच केलाय रे.
हा, आमच्या साहेबांना डायरेक्ट पंचवीस हजारचा डीजे सांगितलाय, नाद करणार नाद.
नाही ना, तुझ्या साहेबाचा तर वेगळाच मंडळ आहे, याच्या साहेबाचा वेगळा मंडळ आहे. याला दोन लोक ओळखायला लागली तर म्हणजे डायरेक्ट याच्या साहेबांना वेगळा मंडळ तयार केला आणि लगेच एक डीजे घेऊन इकडं आणि हा एक इकडं, डायरेक्ट दोन पार्ट्या.
अरे आपल्या गावाचं सोड, इकडं शेजारची वाडे नाही का, तिच्या डायरेक्ट चार डीजे भाऊ, डायरेक्ट टक्कर आहे.
त्या मंडळांचा मर्दी आपल्याला काय जायचे दुपार पोत नाचायचे, एन्जॉय करायचा, यायचा, जेवायचा, घ्यायचं झोपून काही.
अरे म्हणजे उद्या क- सुट्टी आहे म्हणून तुम्ही नाचणार बिचणार, म्हणजे उद्याचा दिवस म्हणजे एन्जॉय म्हणून साजरा करायचा का?
हा मग एन्जॉय तर राहतोय, दुसरा काय.
तुमचाही खरंय. आजकाल काय कोणाला आदिवासी रूढी परंपरा सण हा नऊ ऑगस्ट का साजरा करतात याच्याशी काहीच घेणं देणं नाही. सुट्टी आहे, एन्जॉय करायचे, डीजे बीजे सांगितलाय, दहशत करायचे, लोक करतात म्हणून आपण नाही करायचे, असाच आहे. दुसरा काय आहे आता? तुम्हाला एक सांगू का, ह्याच कारणांमुळे नाही का आपल्या लोकांमध्ये एकी नाही. कोणी बी हा जिकडे वडितो तो तिकडे वडितो, असा चाललाय याच्यामध्ये. आता उद्याच्या दिवस काय आदिवासी जागावतील, फक्त उद्याच्या दिवस दहशत करतील, हिंड फिर फिरतील, झेंड बिंड घेऊन हिंडतील. पण समजा एखाद ठिकाणी जर अन्याय जर झाला तर तिथं आंदोलनाला फक्त काहीतरी ठराविकच माणसं राहणार आहे ती. मग तेच जर सगळे आता जशी जागा होत्यात ना नऊ ऑगस्टच्या दिवशी, त्या ठिकाणी पण सगळ्यांनी एकत्र आला पाहिजे नाही का?
हे खरंच बर का, आपली लोक नऊ ऑगस्टला एकत्र येतात ना, तशीच येरजावा एकत्र यायला पाहिजे.
मित्रांनो, आम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं होतं का आदिवासी हा आपल्या रूढी परंपरा, आपले सण उत्सव विसरत चालले आणि दुसऱ्याच खांद्यावर घेऊन बसलाय. त्यामुळे मित्रांनो, जसे नऊ ऑगस्टच्या दिवशी आपण सगळे एकत्र येतोय नाही का, तसंच प्रत्येक वेळेस आंदोलनाच्या ठिकाणी, कोणत्याही अन्यायाच्या ठिकाणी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या रूढी परंपरा, आपले सण उत्सव साजरे करा, एवढंच सांगायचंय.
तर मित्रांनो, आमच्या सोनोशीकर टीम कडून तुम्हाला उद्याच्या जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
जय आदिवासी.